नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता भुवनेश्वरीने अक्षराची नाक घासून माफी मागितलेली आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ह्या भुवनेश्वरीला तिच्या चुकीची चांगलीच जाणीव होते. म्हणजेच ह्या भुवनेश्वरीने चक्क आता अक्षराचा माज मोडण्यासाठी किती प्रयत्न केलेले असतात हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. ही भुवनेश्वरी चक्क आता अधिपतींच्या बाबांच्या खोलीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवते, जेणेकरून तिला वाटतं की अधिपतींच्या बाबांची नेमकी मदत कोण करतं हे तिला कळत नसतं, कारण की तिच्या नाकाखालून जाऊन अक्षरा अधिपतींच्या बाबांना मदत करत असते आणि हे सगळं अधिपतींना माहीत देखील असतं. आणि अधिपती सांगत असतात की मास्तरीनबाई तुम्ही काय पण करा पण आईसाहेबांच्या नादी नका लागू प्लीज. तर त्यावेळेस मात्र अक्षरा म्हणते की माझं हे कर्तव्य आहे आणि मला त्यांना मदत केलीच पाहिजे, कारण की मी जर त्यांना मदत नाही केली तर ह्या घरामध्ये त्यांची मदत कोणी देखील करत नाही, कारण की डॉक्टरांनी त्यांना व्यायाम करायला सांगितलेला आहे आणि त्यांचे रिपोर्ट अजूनपर्यंत आलेले नाहीत. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र अक्षराच्या कानावरती त्यांच्या रिपोर्टची माहिती प पडते म्हणजेच आता कळतं की ते खूप गंभीर आजारामध्ये आहेत, म्हणजे त्यांच्यावरती ट्रीटमेंट जे चालू होतं ते पूर्णपणे चुकीचं होतं, त्याच्यामुळे त्यांना भलताच आजार होऊन बसलेला असतो. त्याच्यामुळे अक्षरा ठरवते की काही जरी झालं तरी त्यांना ह्या आजारातून बाहेर काढायचंच, म्हणजे त्यांना पुन्हा हॉस्पिटलमध्ये न्यावंच लागणार. पण इकडे आता ह्या भुवनेश्वरीच्या सांगण्यावरून अधिपतीने आता सी सी टी व्ही बसवलेले असतात, त्याच्यामुळे भुवनेश्वरीच्या मोबाईलमध्ये अधिपतींच्या बाबांच्या खोलीमध्ये कोणी जरी गेलं तरी ते दिसत असतं. त्याच्यामुळे आता अधिपतींना देखील खूप टेन्शन येत असतं की मास्तरीनबाई आणि आईसाहेब ह्या दोघींमध्ये आता काही ना काही नक्की नेमकाच मोठा वाद होणार आहे, कारण की आता भुवनेश्वरीला वाटत असते की त्यांच्या खोलीमध्ये कोणी जरी केलं तरी ते मला कळेल आणि अक्षराला ते अगोदरच माहीत झालेलं असतं की तिथे सी सी टी व्ही बसवणार आहेत. तरी देखील आता अक्षरा कसे बसे त्या सी सी टी व्हीतून हुकून आता अधिपतीच्या बाबांना बरं करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. पण त्यावेळेस मात्र अधिपतीचे बाबा, अक्षरा आणि ही भुवनेश्वरी एकमेकांच्या समोर सगळं सत्य एकदाच येणार आहे, कारण की अधिपतींचे बाबा आता हळूहळू बरे होत आलेले असतात. परंतु मात्र ह्या भुवनेश्वरीला ते अजिबात देखील पाहत नसतं, कारण की त्या भुवनेश्वरीला वाटतं की ह्या घराची मालकीण मी आहे, त्याच्यामुळे सगळं काही माझ्या हँडलखालीच चाललं पाहिजे. पण आता अक्षरा ते सगळं काही बदलून टाकणार आहे. तर नेमकं पुढे काय घडतं आणि ह्या भुवनेश्वरीसमोर आता खरं सत्य देखील लवकरच येणार आहे. त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला पर्याय नसतो, कारण की अक्षराची माफीच मागावी लागते, कारण की तिने आत्तापर्यंत अक्षरावरती खूप अन्याय केलेला असतो, तर त्याची सगळ्याची परतफेड आता हिला लवकरच करायला लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसतो, त्याच्यावरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ देखील संपूर्ण पाहायला अजिबात देखील विसरू नका. नक्की बघा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.